नमस्कार, मी कल्याणी, कल्याणीज किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आपण उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणारे, उष्णतेचा दाह कमी करणारे, पित्तशामक, पाचक, मनाला छान असे तृप्त करणारे, शरीरासाठी उत्तम शक्तिवर्धक म्हणून छान असे ऊर्जा देणारे कोकमसरबत बनवणार आहोत. करायला अगदी सोपं आहे, अगदी 2 मिनिटात कोकमसरबत तयार होतं. चला तर मग आपण लगेचच सुरुवात करूयात. तर या भांड्यामध्ये पहिल्यांदा आपण अगदी थंडगार असं पाणी घेतलेलं आहे. आपल्याला किती ग्लास सरबत करायचं आहे तितके ग्लास आपण यामध्ये पाणी घ्यायचं आहे. इथं मी 2 ग्लास सरबत केलेलं आहे, तर त्यासाठी 2 ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये 4 चमचे कोकम आगळ घालून घेतलेला आहे किंवा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर यामध्ये पिठी साखर घातलेली आहे. इथं मी 2 ग्लाससाठी 1 चमचाच पिठी साखर घातलेला आहे. परत तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार आणि एखादा चमचा वाढवू शकता. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. पाव चमचा जिरे पावडर आणि पाव चमचा धना पावडर यामध्ये घातलेली आहे. यामुळे कोकम सरबतला एक छान अशी चव येते.
धणे आणि जिरेमध्ये शरीरातील उष्णता कमी करण्याचे घटक आहेत, त्यामुळे शरीरातील छान असे तापमान नियंत्रित राहण्यासाठी इथं आपण धणे आणि जिरे पावडर वापरलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा लिंबाचा रस घातलेला आहे. आता हे सर्व घटक आपण व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया. इथं आपलं छान असं कोकमसरबत तयार झालेलं आहे. हे सरबत आपण व्यवस्थित असं 1 मिनिटभर छान असं मिक्स करून घेऊयात की ज्यामुळे अगदी चवीला छान आंबट गोड चटपटीत असं आपलं कोकमचं सरबत तयार होईल. आणि छान असं आता आपण हे अगदी थंडगार सर्व करूया. तर इथं ग्लासमध्ये सर्व करण्यासाठी आपण इथं पहिल्यांदा पुदिन्याची पानं क्रश करून घातलेली आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथं आईस क्यूब देखील घालू शकता. आणि छान असं आपण थंडगार सरबत यामध्ये ओतलेलं आहे. पुदिन्याची पानं अशी थोडीशी बारीक करून टाकल्यामुळे या सरबताला एक छान चव येते. अशा प्रकारे अगदी 2 मिनिटात आपलं छान असं थंडगार कोकमचं सरबत तयार झालेलं आहे. चवीला छान अप्रतिम चटपटीत असं लागतं. लहान मुलांना देखील आपण देऊ शकतो. छान चटपटीत आंबट गोड अशी चव असल्यामुळे लहान मुलांना देखील आवडेल.
व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.